जय भीम, जय शिवराय. 31 मे 2019 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये एक कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमामध्ये श्यामा घोणसे या जातीयवादी बाईनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आपलं मत व्यक्त करताना अत्यंत गलिच्छ अश्लील भाषेचा वापर केला होता. त्यानंतर इथल्या विविध संघटना, ज्यामध्ये राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस, NUCI यांनी याला प्रचंड विरोध केला होता. त्यानंतर 4 जून 2019 रोजी विद्यापीठानं हा माफीनामा सादर केला होता. यामध्ये सर्व अहिल्यादेवी होळकरांचे जे आम्ही सर्व भक्त आहोत त्यांची माफी मागितली होती, त्यांच्या प्रेमींची माफी मागितली होती. तर त्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात तर आलीच नाही, पण इथल्या मूर्ख जातीयवादी प्रशासनानं संत नामदेव अध्यासन केंद्रावर पुन्हा त्याच बाईची प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे. तर सर्वप्रथम इथल्या सर्व विद्यार्थी संघटना मिळून आणि अहिल्यादेवींचे सर्व भक्त मिळून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे की त्यांची तात्काळ नियुक्ती तुम्ही रद्द केली पाहिजे, नाहीतर 3 तारखेपासून आम्ही विद्यापीठाचे सर्व विद्यार्थी उपोषणाला बसणार आहोत. आणि ज्या निवड समितीनं ही निवड केलेली आहे त्यांच्या तोंडाला आम्ही काळे फासल्याशिवाय शांत राहणार नाही. त्याचबरोबर आमच्या आता पुन्हा मागण्या आहेत की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं अध्यासन केंद्र सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये सुरू झालं पाहिजे. त्याचबरोबर या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा, भव्य पुतळा इथं उभारला गेला पाहिजे. जर 3 तारखेपर्यंत विद्यापीठ प्रशासनानं आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे विद्यार्थी काँग्रेसतर्फे आणि विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समितीतर्फे, त्याची दखल घेऊन जर तुम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई नाही केली तर आम्ही एक भव्य
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मोठं आंदोलन उभा करणार आहोत. त्याचबरोबर 3 तारखेपासून आम्ही सगळे विद्यार्थी उपोषणाला बसत आहोत. मी महाराष्ट्रातील तमाम अहिल्यादेवींच्या भक्तांना आणि त्यांच्याबद्दल श्रद्धा असलेल्या सर्व समाजाला विनंती करतो की 3 तारखेच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं तुम्ही सहभागी व्हायचं आहे. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी असतील, विविध संघटना असतील, विविध पक्ष असतील, त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की या प्रकारे अहिल्यादेवींचा जर अपमान होत असेल तर महाराष्ट्राला ती लाजिरवाणी गोष्ट आहे. सातत्यानं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये अशा प्रकारे विविध महामानवांचा अपमान करण्याची जी शृंखला आहे ती शृंखला सुरूच आहे. त्या शृंखलेविषयी आम्ही सातत्यानं आवाज उठवण्याचं काम करत आहोत, पण आमचा आवाज दडपण्यासाठी विविध कारवाई आमच्यावर केल्या जातात. तरी पण आम्ही लढत आहोत, संघर्ष करत आहोत. 3 तारखेच्या संघर्षामध्ये आम्हाला तुमच्या मदतीची, तुमच्या साथीची, तुमच्या प्रेरणेची गरज आहे. 3 तारखेच्या आंदोलनामध्ये सबंध महाराष्ट्र आमच्या बरोबर येईल हा आम्हाला विश्वास आहे आणि या 3 तारखेच्या आंदोलनानं हा आमचा लढा आहे तो आम्ही यशस्वी करून दाखवू.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
विजय असो.